नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये आज मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढलेला आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आज जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, फोंडा सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. राजापूरकडे विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन जोरदार पाऊस. राजापूर, वाडापेठ, पुरंगड, लांजा मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि रत्नागिरी, नेरळ, मुलगुड मध्यम स्वरूपाचा, तर पूर्व भागाकडे मुसळधार पाऊस राहील. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त आहे. माखजन आणि कोयना पाटण या ठिकाणी देखील मध्यम ते काही ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तसेच या भागामध्ये गुहागर हा जो काही परिसर आहे, गुहागर, मार्ग, ताम्हणे, चिपळूण, लोटे, खेड, दहागाव, दाधोल, दापोली सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. जोर जास्त आहे. श्रीशिंगे, अरळ, आवर्डे, सौराट, चाकदेव, घोगरे हा जो काही परिसर आहे सर्वत्र मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. खेड, दापोली, प्रतापगड जोरदार पाऊस. गोरेगाव, दिवेघर जोर वाढलेला आहे. रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं तर मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, मुसळधार पाऊस शक्यता आहे. जिथे लवासा, शिरगाव, कोलवण, आंबेवाने, सुधागड या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. काशीद, रेवदंडा, रोहा, नागोठाणा जोरदार पाऊस शक्यता आहे. अलिबाग, चोंडी, पेझरी, पेण, शिरोली, खोपोली सर्वत्र या ठिकाणी जोर वाढलेला आहे. खोपोलीकडे आणि शिरोलीकडे या ठिकाणी जोर जास्त राहील. आज दिवसभरामध्ये जबरदस्त मुसळधार पाऊस शक्यता आहे. कुसर, कर्जत या ठिकाणी देखील जोर जास्त बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. तसेच पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. खिरचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, खडावली, निंजेगाव सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. तसेच वसई विरार, उंबरपाडा, पिलवी मध्यम स्वरूपाचा, सफाले, गोदमलवाडा मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. पालघर, मानूर, कुदन या ठिकाणी जोर थोडा जास्त आहे. बोईसर, वानगाव, कासाकोड सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये दिवसभरामध्ये बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, नाशिककडे देखील जोर वाढलेला आहे. आज दिवसभरामध्ये मुसळधार पाऊस शक्यता आहे. त्र्यंबक, वाडीवारते, मुंडेगाव, इगतपुरी, खोडाला, मोखाडा हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. परळी, वाडा तसेच खर्डी, वशाला, आंबेगाव, आंबेवाडी हा जो सर्व परिसर, सम्राट, गुंडा या परिसरामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढलेला आहे. जुब मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे.
तसेच सापुतारा वणीकडे मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. सटाणा, देवळा, चांदवड हा जो काही परिसर आहे, दोधांबे, कळवण या ठिकाणी देखील जोर वाढलेला आहे. जोरदार पावसाची शक्यता दिवसभरामध्ये आहे. मालेगाव, मनमाड, येवलाच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, या ठिकाणी देखील जोर वाढलेला आहे. जोपूल, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, कुसमाडी, येवला हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. देवगाव, मंजूर, वावी, मिरगाव तसंच निमगाव, सिन्नर, म्हाळसाखरे, नागपूर, सिन्नर सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये जोर वाढलेला आहे आज दिवसभरामध्ये. तर मित्रांनो, अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर या ठिकाणी देखील मध्यम सरी शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी हलक्या मध्यम सरी. अहिल्यादेवीनगर, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी. शिरूर, राहू हा जो काही पुण्याचा काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. मात्र पुण्यामध्ये या ठिकाणी जोर जास्त आहे. जुन्नर, मंचर, चाकणकडे जोरदार पाऊस. पुण्यामध्ये जर बघितलं तर पुणावाले, साजगाव, सुसगाव तसंच दायरी, शिवापूर, सोनापूर या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. आळंदी, वाघोली, लोणी, काळभोर हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. जेजुरीकडे जोर थोडा कमी आहे. लोणंद, फलटण, बारामतीकडे हलक्या सरी शक्यता आहे. आणि साताऱ्यामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी जोर जास्त आहे. मेदा, वसुटपोट, सौराट, अरश, शिंगेवाडी जोरदार पाऊस. कोरेगाव, रहिमतपूर, अंदह, वळूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, आद्राकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती सर्वत्र हलक्या मध्यम सरी. आणि सोलापूरमध्ये जर बघितलं तर करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव हलक्या सरी, हलक्या ते तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. परांडा, कुर्डुवाडी, पंढरपूर, माहुळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट हलक्या स्वरूपातच पाऊस शक्यता आहे जास्त भागामध्ये. जत संख हलक्या सरी. सांगलीमध्ये कुरुंदवाड, कुडाची अथणी हलक्या स्वरूपात, तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. तासगाव, कुचे नागज, विटामायनी हलक्या मध्यम सरी शक्यता. आणि कोल्हापूरकडे आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर कोल्हापूर, ज्योतिबाई, कोडोली, किनी मध्यम स्वरूपाचा. आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर मध्यम सरी शक्यता, हलक्या मध्यम सरी. आणि मुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकरूड, मलकापूर, पोरवळा, संगरोळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, मुरगुंड, बिद्री हा जो काही परिसर आहे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस देखील आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे दौलताबाद, एलोर गुफा, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगव्हाण सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. फुलंब्री, विरामगाव, पिशोर मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. सिल्लोड, अनवा, जनता या ठिकाणी देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. गंगापूर आणि वैजापूरकडे मध्यम स्वरूपाचा आणि धरण क्षेत्राकडे जर बघितलं तर हलक्या मध्यम सरी. निंबे, जळगाव, बेटकीन, धाकेपाल, पैठण, दहीगाव, भक्तापूर सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तसेच सेंद्रामडी, सीपिपरी, कासोड, पाचोड मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जोर जास्तच आहे. जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव मध्यम स्वरूपाचा. अंबड, पानवाडी, ईश्वरनगर, तानवाडी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. वडीगोद्री, रामसगाव, शेवता सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी देखील बघायला मिळू शकते. बीड जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे. बीड, गेवराई, माजलगाव, वडवणी, तळेगाव हलक्या मध्यम सरी. अंबेजोगाईकडे देखील जोर कमी आहे. धारूर, केज, येळंब, चौसाळा हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. धाराशिवच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे देखील राहील, रिमझिम पावसाची शक्यता आहे. कळंब, मासा, तारखेड, भूम, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर जोर थोडा कमी आहे. या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. अहमदपूर, बर्दापूर तसंच परभणीमध्ये परळी, गंगाखेड सर्वत्र हलक्या सरींची शक्यता आहे. परभणीच्या उत्तरेल जोर थोडा वाढलेला आहे. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरीकडे तर परळी, गंगाखेड, सोनपेठकडे जोर थोडा कमी आहे. नांदेड वाघाळामध्ये बघितलं तर पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी, भोकर, पेठुमरी हलक्या मध्यम सरी, लोहा बुजुर्ग, कवठा, नरसे हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र हलक्या मध्यम सरी. आणि हिंगोलीमध्ये जर बघितलं तर सापतगाव, हिंगोली मध्यम स्वरूपाचा, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतं या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं आज दिवसभरामध्ये तर नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. बोरी, कोकाटे, धोतीवाडा, कोंडाली, काटोल, नरखेड सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी कामपट्टी, कामठी, परशिवनी, वाघोली, कामपट्टी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता देखील नागपूरच्या या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आणि भंडारा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बार्शी, असोली, कंधारी, मंगरोळी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदल जोरदार पाऊस. दक्षिण भागाकडे उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगा, वडियल मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस शक्यता आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये तर गोंदिया, लांजी, राजेगाव मध्यम स्वरूपाचा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा सर्वत्र मध्यम सरी, हलक्या मध्यम सरी. साकोली देवरीकडे जोर थोडा मध्यम स्वरूपात राहील, तुरळक ठिकाणी जोरदार होऊ शकतोय. आणि गडचिरोलीकडे मार्कासा, राजुरी, देसाईगंज, आरमोरी या ठिकाणी जोर जास्त आहे. मुरुमगाव, कापसेकडे मध्यम सरी शक्यता, कापसेकडे जोर कमी आहे, मुरुमगावकडे मध्यम स्वरूपाचा. गडचिरोली, मूल, चामोर्शी मध्यम सरी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागडच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी शक्यता दिवसभरामध्ये आहे. चंद्रपूरकडे जर दिवसभरामध्ये जर बघितलं तर राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, घुग्घुस रोड, भातडी, भद्रावती सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिके, चिमूर मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे जर बघितलं तर या ठिकाणी पांढरकवडा, पेंढारी, पतनबोरी, कोमोत्री, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी सर्वत्र ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता देखील आहे. तर रुई, जवई, आर्णी, ध्यानी, साक्री, दिग्रस हलक्या मध्यम सरी, दारव्हा, लखेड, यवतमाळ, कलाम, जोधमोहा, बाबुळगाव, फलेगाव सर्वत्र हलक्या मध्यम सरी.
वर्धा जिल्ह्यामध्ये मात्र यवतमाळपेक्षाही जोर वाढलेला आहे. देवळी, कोल्हापूर मध्यम स्वरूपाचा, वर्धा, सेलू, तुळजापूर, बारवाडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जोर जास्त आहे. तर या ठिकाणी लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस शक्यता आहे. आणि अमरावतीमध्ये अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, नांदगाव, खांडेश्वर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. नांदगाव, मोझरी, तळेगाव, आष्टी मध्यम ते काही ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस शक्यता आहे. आणि अकोलामध्ये जर बघितला आज दिवसभरामध्ये तर अकोला, बोरगाव, मंजू, मूर्तिजापूर हा जो काही परिसर आहे सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. दर्यापूर, अकोट, तेल्हारा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे, जोर वाढलेला आहे या ठिकाणी. तसेच पातूरकडे मध्यम स्वरूपाचा आणि वाशिममध्ये बघितलं तर मरसूळ, मालेगाव, वाशिम, रिठाड, रिसोड मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मंगळूरपीर, कारंजा, खेरडा या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी देखील बघायला मिळू शकतं या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, जालना या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याकडे जर बघितलं तर देऊळगाव राजाकडे मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. बीबी, लोणार, मेहकर, खुदनापूर, चिखली तसंच केलवड, अहमदपूर, बुलढाणा, गिरडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तरेला जबरदस्त जोरदार पाऊस. मोठाला, पिंपरी गावाली, बरडगाव, मलकापूर, दासराखेड, अदोळ बुद्रुक, दिघी, नांदुरा हा जो सर्व काही परिसर आहे मुसळधार पाऊस. आणि आज खानदेशामध्ये अतिमुसळधार पाऊस देखील काही ठिकाणी जळगाव जिल्ह्याकडे बघायला मिळू शकतो. उत्तर भागाकडे जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर अतिमुसळधार पाऊस. रावेर, जानोरी, पाली स्टेशन, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काठोरी, जालूद अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. धरणगाव, एरंडोल जोर वाढलेला आहे. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड सर्वत्र जबरदस्त जोरदार पाऊस शक्यता आहे. आणि धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, साक्री मध्यम स्वरूपाचा आणि उत्तर भागाकडे चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा अतिमुसळधार पाऊस. तर नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, कन्नी, नावपूर, विसरवाडीच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.